सामाजिक राजकीय क्षेत्रातील एक जाणते व्यक्तिमत्व, भविष्याची चाहूल आधीच ओळखणारे, राजकीय क्षेत्रातील किंगमेकर, युवकांचे आशास्थान, तरुण पिढीच्या गळ्यातील ताईत असणारे श्रीभालचंद्र कांबळे यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. मंगळवार दिनांक 25 जून 2024 रोजी त्यांचा वाढदिवस त्यांचे मित्रपरिवार व त्यांचे चाहते वर्ग स्वप्रेरणेतून उत्स्फूर्तपणे सायंकाळी 7 वाजता कलश मंगल कार्यालय येथे साजरा करण्याचे ठरवले आहे. सदर कार्यक्रमात समाजातील सर्व क्षेत्रातील लोकांनी आवर्जून उपस्थित राहावे असे आमच्या TG news चॅनलच्या वतीने व त्यांच्या सर्व आप्तमित्रांच्या वतीने करण्यात येत आहे. श्रीभालचंद्र भैया कांबळे यांनी अल्पावधीतच राजकीय, सामाजिक, बांधकाम क्षेत्रात दैदिप्यमान प्रगती केली आहे. सांगोला आणि वाळूजच्या माळरानावर शेतीच्या माध्यमातून स्वकष्टातून नंदनवन साकारले आहे. अशा या थोर व्यक्तिमत्वास आमच्या TG न्यूजचे संपादक श्री राजेंद्र कदम साहेब व श्री अरुण रोकडे व टीमच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा व भावी वाटचालीस मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.